आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. भारताचा फ्रान्ससोबत त्रेसष्ट हजार कोटींचा करार. भारताने फ्रान्सकडून सव्वीस राफेल सागरी लढाऊ विमाने खरेदी करण्याच्या कराराला मान्यता दिली आहे. त्रेसष्ट हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या या करारावर लवकरच स्वाक्षरी होण्याची शक्यता आहे. या करारांतर्गत भारतीय नौदलाला फ्रान्सकडून बावीस सिंगल सीटर आणि चार ट्विन सीटर विमाने मिळणार आहेत. सरकारी सूत्रांच्या हवाल्याने ए एन आय संस्थेने ही माहिती दिली आहे. या करारामुळे भारतीय हवाई दलाच्या राफेल विमानांच्या क्षमतेमध्ये वाढ होण्यासही मदत होईल. खरेदी करण्यात येणाऱ्या सव्वीस राफेल विमानांपैकी बावीस सिंगल सीटर विमाने असतील. म्हादाई प्रकल्पाविरोधात आंदोलनाचा निर्धार. म्हादाई प्रकल्पामुळे खानापूर तालुक्याचे अपरिमित नुकसान होणार आहे. तसेच खानापूर तालुक्याच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही गंभीररित्या निर्माण होणार आहे. याखेरीज अन्य इतर कारणास्तव म्हादाई प्रकल्पाला पर्यावरणप्रेमींसह खानापूर तालुक्यातील समस्त नागरिकांनी संपूर्णपणे विरोध दर्शविला आहे. या संदर्भात बुधवारी उपजिल्हाधिकारी आणि खानापूर तहसीलदारांच्या माध्यमातून सरकारला निवेदन सादर करण्यात आले. यामध्ये म्हादाई नदी कर्नाटक सरकारने तालुक्यातील म्हादाई नदीचे पाणी वळवून ते हुबळी धारवाड परिसराला नेण्याची योजना आखली आहे. तसे झाल्यास याला प्रखर विरोध दर्शवण्यात येईल, असा निर्णय तालुक्यातील जनतेच्या बैठकीत घेण्यात आला. बैठकीला Dilip Kamat, Shivaji Kagnikar, captain Nitin Dhond, N R Latur, Jagdish Hosmani, Mallikarjun Mali, Siddhagowda Modgi आणि इतर सदस्य उपस्थित होते.
प्रयोग संपले, बॅरिकेड्स पुन्हा आले. टिळकवाडी परिसरातील सुलभ संचारासाठी पहिल्या रेल्वे गेटवरील बॅरिकेड्स हटविले जावेत अशी मागणी अनेक दिवसांपासून होत आहे. मागील चार दिवसांपूर्वी प्रायोगिक तत्वावर येथील बॅरिकेड्स हटवण्यात आले होते. मात्र त्यावेळी नागरिकांना दिलासा मिळाला होता. परंतु आता त्या ठिकाणी पुन्हा बॅरिकेड्स बसवण्यात आल्यामुळे प्रयोगाचा खेळ संपला आहे. बॅरिकेड्सचा विळखा पुन्हा आला असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा परत ये रे माझ्या मागल्या अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे नागरिकातून सखेद आश्चर्य व्यक्त होत आहे. नागरिकांच्या सुलभ संचारासाठी बॅरिकेड्स आता तरी हटविले जावेत अशी मागणी होत आहे. दुरुस्तीसाठी कपिलेश्वर उड्डाणपूल बंद, वाहतूक कोंडीची समस्या. दुरुस्तीच्या कारणास्तव कपिलेश्वर येथील उड्डाणपूल बंद करण्यात आल्यामुळे आज सकाळपासून नागरिकांना समस्यांचा सामना करावा लागला. पलीकडच्या बाजूला असलेल्या जुन्या पीबी रोड उड्डाणपुलाच्या वरील वाहतुकीचा ताण वाढला होता. परिणामी या पुलाच्या ठिकाणी सातत्याने वाहतूक कोंडी झाल्याचे चित्र दिसून आले. त्यामुळे वाहनधारकातून तीव्र नाराजी व्यक्त झाली. कोणताही एक रस्ता बंद झाला तर बेळगाव शहरात दुसरीकडे ट्रॅफिक जामची समस्या उद्भवत आहे. यासाठी रहदारी पोलिसांनी योग्य नियोजन करण्याची गरज व्यक्त होत आहे. पूर्वसूचना न देता कपिलेश्वर उड्डाणपूल बॅरिकेड्स लावून बंद करण्यात आल्यामुळे नेहमी येणाऱ्या नागरिकांना याबाबत समस्यांचा सामना करावा लागला. मंगाई नगर रस्त्याला आले तळ्याचे स्वरूप. वडगाव मंगाई मंदिर परिसराला जाणारा रस्ता व मंगाई नगरच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटारी नाहीत. त्यामुळे अवकाळी पावसात तळे साचत आहे. या रस्त्यातून चालत जाणे, वाहन चालवणे कठीण बनले आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे लोकांना त्रास सहन करावा लागत असल्याची प्रतिक्रिया उमटत आहे. तसेच या संदर्भात महानगरपालिकेवर मोर्चा काढावा लागेल असा इशारा येथील रहिवाशांनी दिला आहे. मंगाई मंदिर रस्त्यात रोज मोठी वर्दळ असते, पण गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या अवकाळी पावसामुळे रस्त्यात पाणी साचून राहत आहे. लोकांना या पाण्यातूनच मार्ग काढावा लागत आहे. याचा फटका महिला, वृद्ध आणि लहान मुलांना अधिक प्रमाणात बसत आहे. या रस्त्याच्या दोन्ही बाजूंना गटारी करण्यात आलेल्या नाही, त्यामुळे पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी मार्ग उरलेला नाही. परिणामी लोकांना समस्यांचा सामना करावा लागत आहे. याची गंभीर दखल घेण्यात यावी अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे. जायंट्स सखीच्या वतीने अन्नदानाचा उपक्रम. जायंट्स सखीच्या सदस्या वरदा अंगडी यांच्या मातोश्री गुरुदेवी अंगडी यांच्या स्मरणार्थ शांताई वृद्धाश्रममध्ये वयोवृद्धांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली. जेवणानंतर सखींनी आजी आजोबांसमवेत मनसोक्त गप्पा मारल्या. या कार्यक्रमात जायंट सखीच्या माजी अध्यक्षा अपर्णा पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी अध्यक्षा नम्रता महागावकर, उपाध्यक्षा प्रिया बांदिवडेकर, दीपा पाटील, अर्चना कंगराळकर, विद्या बांदिवडेकर, ऐश्वर्या अंगडी, हरिप्रिया अंगडी, लता सांबरेकर, मिनल या संदर्भात आणि इतर कार्यकर्ते सहभागी झाले होते. मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांची साबरमती आश्रमाला भेट.
गुजरातमध्ये सध्या सुरू असलेल्या काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अधिवेशनात सहभागी होण्यासाठी महिला आणि बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर या तेथे पोहोचल्या आहेत. त्यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या साबरमती आश्रमाला भेट दिली. त्या ठिकाणी लक्ष्मी हेब्बाळकर यांनी आश्रमाची संपूर्ण माहिती घेतली. तसेच महात्मा गांधीजींच्या चरख्यासह इतर उपलब्ध वस्तूंची प्रात्यक्षिके पाहिली. तसेच हे स्थान आपल्यासाठी प्रेरक असल्याची प्रतिक्रिया देखील नोंदविली. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.